नमस्कार अंगणवाडी सेविका ताईंनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Gov and Ang for All. आज आपण पाहणार आहोत की THR skip केल्यानंतरही कशा प्रकारे आपण FRS म्हणजे फेस रिकॉग्नायझेशन सिस्टम पूर्ण करू शकतो आणि KYC पूर्ण करू शकतो. तर चला आपण ते करूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. सर्वप्रथम पोषण ट्रॅकर हे ॲप्लिकेशनला उघडायचं आहे, कारण की आपण एक अंगणवाडी सेविका आहोत म्हणून आपण आपल्या अकाउंटवर समजा आपल्याला मोबाईल जे ॲप्लिकेशन ओपन झाल्यावर आपलं अकाउंट उघडते ॲज अ अंगणवाडी सेविका. तर मग तिथून आपल्याला सर्वप्रथम लॉग आउट करायचं आहे. मग मोर वर जाऊन लॉग आउट करायचं आणि त्यानंतर लॉग आउट केल्यानंतर तिसरं जे ऑप्शन आपल्याला येते लाभार्थी आणि नागरिक, त्याच्यावर क्लिक करून आपण जो आपला रजिस्टर मोबाईल नंबर लाभार्थी आणि नागरिक OTP आधारित प्रवेश या तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि जो नंबर लाभार्थ्यांनी आपल्याला मोबाईल क्रमांक भरताना दिलेला असेल तो म्हणजे आपली माहिती भरताना दिलेला असेल तो मोबाईल नंबर इथं टाकायचा. जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो इथे टाकायचा आणि तो मोबाईल नंबर टाकल्यानंतर OTP मागवा या ऑप्शनवर क्लिक करायचं. मग ज्या त्या मोबाईल नंबरवर एक OTP पोषण ट्रॅकरद्वारे पाठवला जाईल, तो OTP आपल्याला आपल्या लाभार्थ्याला मागायचा आहे आणि तो OTP अचूक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर काही वेळी नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे आणि सर्व्हर डाऊन असल्यामुळे OTP जाण्यास वेळ लागतो, तर अशा वेळेस आपण थोडीशी वाट पाहावी. त्यानंतर मग OTP टाकल्यानंतर आपल्याला लगेच त्या रजिस्टर मोबाईल नंबरद्वारे जितके व्यक्तींची नावे म्हणजे जितके लाभार्थी आपण भरलेले आहेत त्या सर्वांची एक ID आपल्यासमोर येते. त्यानंतर मग फेस रिकॉग्नायझेशन याच्यावर क्लिक करून स्वीकारा आणि सुरू ठेवा. फेस कॅप्चर करावं. हे तेव्हाच लगेच सुरू होणार जेव्हा आपण त्यांचं आधार कार्ड भरलेलं असेल, आधार कार्डवरील OTP वगैरे मागितलेला असेल. जर नसेल तर आपण ते KYC सुरुवातीला करून घेऊन मग अशा प्रकारे फेस कॅप्चर करू शकतो. याच्यामध्ये डोळे उघडझाप करण्याची काही गरज नसते, याच्यामध्ये डोळे आपले चांगले आले पाहिजेत. त्यानंतर कॅप्चर या बटनवर क्लिक करून प्रोसेसिंग म्हणजे तो आपल्या फोटोवर रिक्वेस्ट होते. जर आपले डोळे किंवा चेहरा सरळ आलेला नसेल तर फोटो पुन्हा आपल्याला मागतो. हे बघा इथं फेल टू कॅप्चर फोटो, मग रिटेक फोटोवर क्लिक करून पुन्हा फोटो आपल्याला कॅप्चर करायचा आहे.
याच्यामध्ये जेव्हा फोटो काढत असतो तेव्हा आपल्याला सरळ चेहरा आणि आपले जे डोळे आहेत ते स्पष्ट दिसायला हवे, याच्यावर विशेष लक्ष द्यावे. तेव्हा आपल्याला सध्या आपल्याला हा फोटो ब्लर दिसत असेल, ते प्रायव्हसीमुळे. बघा, हा फोटो आलेला आहे. मग फोटोला सेव्ह करणे आणि मग आपला अशा प्रकारे आपली जे ID आहे त्याच्यावर आपला जे KYC आहे ते पूर्ण होणार, फेस रिकग्नायझेशन सिस्टम हे पूर्ण होणार. धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या इतर अंगणवाडी सेविकांशी, त्यांनासुद्धा याची मदत होईल. Thank you.